अशा प्रकारे जर डाळ पालक बनवली ना तर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण आवडीने खातील, कारण की यामध्ये खूप सारी पालक असल्यानंतरसुद्धा कोणालाही समजत नाही की यामध्ये एवढी सारी पालक आहे. इतकी चविष्ट ही डाळ लागते आणि पालकची तर टेस्ट अजिबात येत नाही. तर अशा प्रकारे एकदा नक्की ही डाळ पालक करून बघा, सगळेजण खूप आवडीने खातील. आणि ही अशा प्रकारची डाळ पालक भातासोबत, भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खायलासुद्धा अतिशय छान लागते. चला तर मग छान अशा रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी एक जोडी पालक घेतलेला आहे, तर त्याला छान असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि याला खूप जास्त असं कट वगैरे करायची गरज नसते, कारण की आपण याला डाळमध्ये शिजवून घेणार आहोत. तर इथं मी 2 ते 3 पाण्यांनी पालक छान स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्याचे जे खालचे खूप जास्त जाड जे देठ असतात तर ते काढून घेतलेले आहेत. आता ही अशा प्रकारची डाळ ना तुरीच्या डाळमध्येच खूप छान लागते, त्यामुळे मी इथं एक वाटी तुरीची डाळ घेतली आहे. तर ही डाळ आपण छान 2 ते 3 पाण्यांनी स्वच्छ धुवून घेणार आहोत. जर तुम्हाला मिक्स डाळ आवडत असेल तर अर्धी तुरीची डाळ आणि त्यासोबत थोडीशी मुंगाची डाळ घेतली तरीसुद्धा चालते, पण ह्यामध्ये जर असं फक्त तुरीच्या डाळीचं केलं ना तर अजिबात कळतसुद्धा नाही की यामध्ये पालक आहे. तर एवढी सगळी पालक मी यामध्ये चिरून टाकून घेतलेली आहे. खूप जास्त बारीक चिरायची वगैरे गरज नाही, कारण की ही आपण डाळमध्ये जेव्हा शिजवतो ना तर ती अतिशय छान अशी शिजून येते. तर आता आपल्याला कुकरच्या जवळपास 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. ही डाळ ना खूप कमी साहित्यांमध्ये आणि खूप कमी मसाल्यांमध्ये छान अशी तयार होते. तर इथं मी एक मोठा कांदा छान असा बारीक कट करून घेतला आणि त्यासोबतच 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि 2 ते 3 इंच आलं मिक्सरमधून मी वाटून घेणार आहे. आता इथं मी 2 पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपण टाकणार आहोत अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान फुलली की त्यानंतर लगेचच त्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरं टाकून घेणार आहोत. जिरं मोहरी छान फुलू द्यायची आणि त्यानंतर मग मस्त त्यामध्ये हिंगसुद्धा घालायचा. त्याने काय होतं की कुठल्याही पदार्थाची टेस्ट जी आहे तर ती खूप छान होते. जिरं, मोहरी आणि हिंगाची फोडणी छान अशी तयार होऊ दिली की मग आपण त्यामध्ये घालणार आहोत कांदा. जर कांद्याचं प्रमाण जे आहे ना तर थोडंसं त्यामध्ये जास्त घाला, म्हणजेच आपली डाळ जी आहे तर ती छान अशी मिळून येते आणि चवसुद्धा खूप छान लागते. तर कांदा आपल्याला 2 ते 3 मिनिट छान असा परतून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनिट कांदा छान परतला की त्यानंतर त्यामध्ये आपण जे आलं लसूणची पेस्ट बारीक करून घेतलेली होती तर ती यामध्ये टाकून घ्यायची. म्हणजे संपूर्ण कांदा जोपर्यंत परतेल तोपर्यंत आलं लसूणची पेस्ट जी आहे तर तीसुद्धा छान परतली जाते आणि तिचा जो वास असतो तर तो संपूर्ण निघून जातो. एका साईडला आपलं जोपर्यंत कांदा आलं लसूण पेस्ट छान परते तोपर्यंत इथं आपलं कुकरसुद्धा गार झालेलं आहे आणि इथं बघू शकता अशा प्रकारे जे आहे तर डाळ आणि पालक जी आहे तर ती छान अशी मिक्स होते आणि या स्टेजला तर अजिबात कळतसुद्धा नाही की आपण यामध्ये पालक घातलेला होता. तर इथं आता आपल्याला हे छान असं बारीक घोटून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं की डाळ आणि पालक असं किंवा आपण त्यामध्ये पाणी वगैरे टाकलं तर वेगवेगळं होत नाही, छान असं मिळून येतं. कांदा छान परतला गेला की त्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत सुके मसाले. तर सगळ्यात आधी इथं घालणार आहे पाव चमचा हळद आणि त्यानंतर आपण घालणार आहोत धना पावडर 1 चमचा. यामुळे काय होतं की आपल्या डाळ पालकला खूप छान अशी टेस्ट येते. त्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत जो आपण रोजच्या जेवणामध्ये मसाला वापरतो ना तर तो तुम्ही यामध्ये घालू शकतात. जर तुम्ही फक्त लाल तिखट घातलेलं असेल तर मग यामध्ये सगळ्यात शेवटी अगदी पाव चमचा गरम मसालासुद्धा घाला, त्यामुळे जी टेस्ट आहे ना तर ती खूप छान येते. या मसाल्यामध्ये ऑलरेडी गरम मसाले वगैरे सगळं आहे, त्यामुळे मी यामध्ये गरम मसाला घातलेला नाही आहे. सर्व मसाले टाकल्यानंतर एक मिनिटभर छान असे परतून घ्यायचे, म्हणजेच त्यांचा जो कच्चेपणा आहे तर तो निघून जातो. आणि जी ती डाळ आपण तयार करून घेतलेली होती तर ती संपूर्ण डाळ यामध्ये टाकून घ्यायची. तर यामध्ये ना पाणी वगैरे टाकण्याची अजिबात गरज नाही, कारण की जेवढं पाणी मला गरजेचं होतं तर तेवढं मी डाळमध्येच टाकून घेतलेलं होतं. तुम्हाला जर वाटलंच तर तुम्ही यामध्ये वरतून गरम पाणीसुद्धा घालू शकता. तर आता याला व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आणि याला 1 ते 2 उकळी आणून घ्यायची. अगदी फक्त 10 ते 15 मिनिटामध्ये ही मस्त अशी आपली डाळ तयार होते. त्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ टाकून परत एकदा छान असं मिक्स करून घेतलं. ही अशा प्रकारची डाळ आहे ना अगदी झटपट तयार होते आणि सगळेजण घरामध्ये आवडीने खातात. खरं तर या डाळीला ना खूप जर आपण ऑलरेडी कुकर लावलेला असेल तर फोडणी द्यायला फक्त 10 मिनटं लागतात. अगदी कमी साहित्य आणि अगदी झटपट अशी तयार होणारी ही डाळ आहे, त्यामुळे माझ्या पद्धतीने एकदा नक्की करून पहा. तर इथे एक उकळी आल्यानंतर ना बघू शकता किती छान अशी आपली डाळ तयार झालेली आहे. आणि त्यानंतर ना जेव्हा थंड होते ना ही डाळ तर तेलसुद्धा खूप छान असं येतं. इथं तुम्हाला आता दिसत असेल की तेल अजिबात आलेलं नाही आहे, पण जेव्हा आपली डाळ छान थंड होते त्यानंतर त्यावरती थोडंसं तेलसुद्धा मस्त येतं. तर इथं भरपूर सारी कोथिंबीर यामध्ये टाकून परत एकदा छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथं आपली छान अशी झटपट तयार होणारी डाळ पालक जी आहे तर ती तयार आहे. तर आता गॅसची जी फ्लेम आहे तर ती बंद करू आणि इथं बघू शकता मस्त अशी खूप जास्त पातळ पण नाही आणि खूप जास्त घट्टसर पण नाही. बघू शकता इथं तेलसुद्धा खूप छान असं आलेलं आहे. तर अशा प्रकारची अगदी झटपट तयार होणारी डाळ पालक माझ्या पद्धतीने एकदा नक्की करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.